The Institute of Chartered Accountants of इंडियाच्या Board of Studies Operations, ICAI Pune शाखा आणि विकासा पुणे शाखेच्या वतीने ज्ञानगम्य सीए विद्यार्थ्यांसाठी 2 दिवसीय राष्ट्रीय परिषद आयोजली आहे. गोखले इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटिक्स अँड इकॉनॉमिक्सचे कुलगुरू डॉक्टर अजित रानडे यांच्या हस्ते या परिषदेचे उद्घाटन उद्या शनिवार दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 9 वाजता वर्धमान सांस्कृतिक केंद्र, गंगाधाम, कोंढवा रोड, बिबेवाडी, पुणे येथे होणार आहे. माहिती तंत्रज्ञान तज्ज्ञ डॉक्टर दीपक शिकारपूर, प्रसिद्ध लेखक राधाकृष्णन पिल्लई, सीए चरणजोत नंदा, सीए चंद्रशेखर चितळे, सीए डॉक्टर SB. Zaware यांचे प्रेरक मार्गदर्शन होणार आहे. तसेच विविध विषयांवर चर्चासत्रे होणार आहेत. या परिषदेत देशभरातून जवळपास 2000 सीए विद्यार्थी सहभागी होणार आहेत.
नमस्कार, मी CA Chandrashekhar Chitale, institute of chartered अकाउंटंट्सचा central council member आहे. आज जागतिक स्तरावर चार्टर्ड अकाउंटंट्सना मागणी आहे. इन्स्टिट्यूटनी घेतलेल्या परीक्षणानुसार सुमारे 100 देशामध्ये चार्टर्ड अकाउंटंट्स आज कार्यरत आहेत. त्यातल्या 75 एक देशामध्ये आम्ही सीएचे चॅप्टरसुद्धा निर्माण केलेले आहेत की जेणेकरून त्या चार्टर्ड अकाउंटंटना एकमेकांशी संवाद साधता येईल आणि त्यायोगे भारताच्या निर्यातीला प्रोत्साहन मिळेल. आणि भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती 3 ट्रिलियन डॉलरवरून 5 ट्रिलियन डॉलरपर्यंत जाणार आहे. तर अशा वेळेला अधिक चार्टर्ड अकाउंटंटची गरज आहे. त्यामुळे ते अधिक चार्टर्ड अकाउंटंट लवकर निर्माण व्हावे याच्याकरता आम्ही कोर्सचं जे काय कालावधी आहे तो 3 वर्षावरून 2 वर्षापर्यंत कमी केला आहे आर्टिकल्सचा. पण त्याच्यात क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे, कारण आम्ही ते तास आहेत तेवढेच ठेवलेले आहेत. आणि विषयांमध्ये देखील जे कोण अद्ययावत विषय आहेत आजच्या घडीला लागणारे, तर ते विषय सगळे आम्ही कव्हर केलेले आहेत. त्यामुळे अधिकाधिक लोक हे सीएच्या कोर्सला येतील आणि भारताच्या उन्नतीमध्ये त्यांचा सहभाग होईल असा आमचा विश्वास आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सीए अमृता कुलकर्णी, पुणे इन्स्टिट्यूटची उपाध्यक्ष. आमच्याकडे आता 23 आणि 24 डिसेंबरला स्टुडंट्ससाठी एक नॅशनल कॉन्फरन्स ऑर्गनाईज केलेली आहे. त्यामध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी academic as well as motivational topics असणार आहेत. डॉक्टर अजित रानडे या नॅशनल कॉन्फरन्सचं उद्घाटन करणार आहेत. त्याचबरोबर डॉक्टर दीपक शिकारपूर, डॉक्टर राधाकृष्णन पिल्ले आणि आमचे central council members CV. Chitale sir, Dayanivas Sharma sir, Mangesh Kindre यांसारखे तज्ज्ञ पण मुलांना मार्गदर्शन करणार आहेत. ही कॉन्फरन्स भारतभरातले साधारण 2000 विद्यार्थी अटेंड करतील अशी अपेक्षा आहे.